तुम्ही meditation करून बघताय आणि तुम्हाला खूप meditation ला बसल्यावर विचार येत आहेत किंवा काय करू ते समजतच नाही आहे. 2 दिवस केलं, तिसऱ्या दिवशी काहीच समजत नाही आहे, खूप विचारच येत आहेत म्हणून तुम्ही बंद करून टाकताय. असं तुमच्याबरोबर होतं आहे का? तर तुम्ही योग्य ठिकाणी आहात. नमस्कार, माझं नाव आहे माधुरी बोंद्रे रहाळकर आणि मी गेली 10 वर्ष law of attraction, NLP, subconscious mind programming, Ho'oponopono यासारख्या विविध टेक्निक्स स्वतः प्रॅक्टिस केल्या आहेत आणि त्यावर रिसर्च करून एक कोर्स क्रिएट केला आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्यातली आणि तुमच्या आजूबाजूची निगेटिव्ह एनर्जी पूर्ण क्लिअर होते. त्यामुळे तुमच्या मनातील जे काही विचार असतात, जे काही स्वप्न असतात ते पूर्ण व्हायला सुरुवात होतात आणि तेही आपोआपच. मी तुम्हाला त्या कोर्समध्ये एक अँशियंट सिक्रेट सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही तुमची फ्रिक्वेन्सी मॅनेज करू शकता, कंट्रोल करू शकता. कसली वाट बघताय? आत्ताच्या आत्ता खालच्या लिंकवर क्लिक करून 3 दिवसाच्या कोर्ससाठी एनरोल करा. 31 जानेवारी रात्री 8 ते 9:30 असा 3 दिवस, 31, 1 आणि 2 असा कोर्स आहे. नक्की जॉईन करा.